ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या आमदार निधीतून 42 शाळांना ई-लर्निंग साहित्यांचे वाटप. कोकण विभाग शिक्षक मतदार संघाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या आमदार निधीतून स्थानिक विकास कार्यक्रमा अंतर्गत पेण अलिबाग मधील सुमारे 42 शाळांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. यामध्ये 55,000 रुपयाचं ई-लर्निंगचे साहित्य प्रत्येक शाळेला देण्यात आले. या शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम पेण एज्युकेशन सोसायटीच्या भाऊसाहेब नेने महाविद्यालयाच्या सभागृहात घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमास शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, भाजप रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष Mangesh Nene, Jagdish Kokate, Manoj Mhatre, Anil Patil sir, Deepak Mokal sir, R K. Patil, Vivek Patil, Joshi madam आदी मान्यवरांसह शाळांचे शिक्षक उपस्थित होते. यावेळी बोलताना शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सांगितले की या ई-लर्निंग साहित्याचा उपयोग विद्यार्थ्यांना गुणवत्ता वाढीसाठी होणार असून शिक्षकांना सहज व सुलभतेने विद्यार्थ्यांना प्रभावीपणे शिकवून ज्ञानदानाचे पवित्र कार्य करता येणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रत्येक शाळेला साहित्यांची गरज असून माझ्या 1.5 वर्षाच्या आमदारकीच्या कारकिर्दीत सुमारे 2000 शाळांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले आहे. पहिल्या टप्प्यात माध्यमिक शाळांना साहित्य वाटप करण्यात येत आहे, तर इंग्रजी माध्यमिक शाळांनाही CSR फंडातून साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी पेण येथे सांगितले. तर भाजप दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष युवानेते वैकुंठ पाटील यांनी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या कामाचे कौतुक करून अभिनंदन केले.
माझ्या स्थानिक आमदार निधीतून आज पेण आणि अलिबागमधील सुमारे 42 शाळांना या ठिकाणी 55,000 रुपयाचं ई-लर्निंगचं साहित्य प्रत्येक शाळेला आपण या ठिकाणी दिलं आहे. या साहित्याचा उपयोग विद्यार्थ्यांना गुणवत्ता वाढीसाठी होणार आहे. शिक्षकाला कमी ताकद लावून किंवा कमी शक्ती खर्च करून अधिक प्रभावीपणे विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं पवित्र कार्य कसं करता येईल आणि विद्यार्थ्यांना सोप्या भाषेमध्ये अभ्यासक्रम कसा समजला जाईल याकरता हे साहित्य दिलं आहे. त्यामध्ये प्रोजेक्टर आहे, त्याचबरोबर साऊंड आहे, माईक आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इनबिल्ट दिलेल्या आहेत. चांगली स्क्रीन आहे. असं सुंदर असं साहित्य ज्याचा उपयोग विद्यार्थ्यांना अनेक गोष्टी शिकवण्यासाठी होणार आहे. नवीन शैक्षणिक अभ्यासक्रमानुसार, नवीन शैक्षणिक अभ्यासक्रम धोरणानुसार प्रत्येक शिक्षकाला हे ई-लर्निंगचं साहित्य आपल्या शाळेमध्ये कंपल्सरीच आहे आणि आज प्रत्येक शाळा डिजिटल झाली आहे. या कोकण विभागामध्ये माझ्या 1.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सुमारे 2000 शाळांपर्यंत हे साहित्य मी पोहोचवलेलं आहे. यामध्ये माध्यमिक अनुदानित शाळा यांना आपण पहिल्या टप्प्यात हे सगळं साहित्य देत आहोत. इंग्रजी माध्यमाच्या शाळांना मात्र देता आलेलं नाही, पण त्यांनाही CSR fund कुठून अवेलेबल झाला तर त्यांनाही आम्ही निश्चितपणे फुल आणि फुलाची पाकळी म्हणून काहीतरी साहित्य देण्याचा प्रयत्न करू. आज हे साहित्य प्रत्येक शाळेमध्ये गेल्यानंतर सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक आनंद निर्माण होणार आहे आणि शिक्षकालाही शिकवण्यामध्ये एक उत्साह निर्माण होईल असं मला या ठिकाणी वाटतं.